द. मा. मिरासदारांच्या बेंडबाजा या कथासंग्रहातून मी ही कथा वाचते आहे. हॉटेलात राहण्याचे सुख. तुम्ही आम्ही सर्वजण घरात राहतो. घर स्वतःचे असले नाही तर भाड्याचे असेल, पण ते आपले घर असते आणि नाही म्हटले तरी सततच्या सहवासाने त्या वास्तूबद्दल आपल्या मनात जिव्हाळा निर्माण हो झालेला असतो. हॉटेलात राहण्याचे प्रसंग येतातच कशाला? आपण सामान्य माणसे. जे प्रवास करतात त्यांना हॉटेलात, लॉजमध्ये राहण्याचा प्रसंग येतो. आपण प्रवास असा कितीसा करणार आणि केला तरी आपण आपल्या नातेवाईकांकडे उतरतो. ते नसलेच तर एखाद्या धर्मशाळेत नाहीतर एखाद्या मठात. हॉटेलात कशाला राहतो? हॉटेले आपण लांबून पाहिलेली असतात. तेथे राहणे फार महागडे काम आहे एवढेच आपल्याला माहिती असते. चुकून एखाद्या वेळी तशा हॉटेलात एखाद दुसरा दिवस राहण्याचा योग आलाच तर तेथील थाटमाट, नोकरांची धावपळ, खोलीतले सामानसुमान हे पाहून आपण दिपून जातो. या हॉटेलात राहणारी माणसे किती भाग्यवान, येथे राहण्यात काय मजा आहे, असे विचार आपल्या मनात येत राहतात. तुमच्या मनात असे विचार येतात की नाही हे मला माहिती नाही, पण पूर्वी माझ्या मनात मात्र नेहमी यायचे. मला या हॉटेल निवासी भाग्यवंतांचा फार हेवा वाट वाटायचा एवढे खरे. केव्हा तरी हॉटेलात राहण्याचा हॉटेल पाहण्याचा योग मला यायचा. तेथील खोल्या, आतील स्वच्छ चादरी घातलेल्या कॉट्स, पंखा, कपाटे, टेबल खुर्ची, आरसे हे सर्व दृश्य मला विलोभनीय वाटायचे. काही खोल्यांना स्वतंत्र बाथरूम असते आणि तेथे शॉवरचा काय पण आपोआप शॉवरच काय पण आपोआप गरम पाणीही येते हे पाहून तर पहिल्यांदा मी चकितच झालो होतो. खरोखर खरोखरीच अशा खोल्यात राहणाऱ्या सुखी मंडळींचा मला हेवा वाटायचा. आपल्याला असे कधी ऐटीत राहण्याचा योग येईल का असे वाटायचे. कारण आपल्या घरात यातले फारसे काहीच नाही. आमच्या घरात एक जुने मोडके टेबल आणि डगडग हलणारी एक जुनाट खुर्ची सांदी कोपऱ्यात कोठेतरी होती, पण तिचा उपयोग आम्ही कधीच केला नाही. करण्यासारखे काही नव्हतेच. कॉट नावाचा प्रकारही मी प्रत्यक्ष झोपून अनुभवला नव्हता. सुरुवातीला जरी कॉटवर शांत झोपलो तरी रात्री केव्हा तरी धाडकन खाली आपटायचो. पांघरुणे सर्व भावंडात मिळून दोन तीन होती. बाथरूम नावाची गोष्ट तर फारच लांबचीच. प्रत्येकाला स्वतंत्र टॉवेल ही श्रीमंती ऐट आम्ही करू शकत नव्हतो. मग हॉटेलातील सुखी मंडळींचा हेवा वाटू नये तर काय व्हावे? आता अलीकडे खूप प्रवास घडतो. अनेक वेळा नारद मुनीसारखा मी सतत हिंडतच असतो. हॉटेल, लॉज, शासकीय विश्राम विश्रामगृह अशा विविध ठिकाणी उतरतो. उतरावेच लागते, कारण गावात पुष्कळदा उतरण्यासारखी सोय दुसरी फारशी नसतेच. कथाकथन, व्याख्याने, इतर काही निमित्त पण प्रवास घडतोच आणि अशा ठिकाणी राहावेच लागते.
चित्रपट लेखनाच्या निमित्ताने तर महिना महिना राहावे लागते. माझी लहानपणीची सुप्त महत्त्वाकांक्षा आता भरपूर पूर्ण झाली आहे. कुणाचा हेवा वाट वाटावा असे काही राहिले नाही. उलट माझे मित्र थट्टेने मला म्हणतात, महिना महिना तू हॉटेलात राहतोस, अरे वा, चैन आहे बुवा तुझी. आम आम्हा आमच्या नाहीच आलं हे नशिबात. आम्ही आपलं घर एके घर. पहिल्या पहिल्यांदा मलाही तसेच वाटायचे. आपली काही चैन आहे, नोकर चाकर हॉटेलचेच अस असले तरी आपण म्हणू ते काम करतात. येथे काय घंटा वाजवली किंवा बटन दाबले की हॉटेलचा चाकर सेवेसाठी दाराशी हजर. सांगेल ते आणून देईल, पडेल ते काम करील. आणखीन काय पाहिजे? आपण नुसते कॉटवर लोळत पडायचे. सुख सुख म्हणतात ते आणखीन निराळे काय असते? आता माझा हा भ्रम पुष्कळसा दूर झाला आहे. अनुभवाने पहिली गोष्ट माझ्या लक्षात आली आहे की आपल्याला अशी सुख देणारी हॉटेले जगात जग जगतीतलावर जवळजवळ अस्तित्वात नाही. मोठ्या शहरातील हॉटेले काय आणि जिल्ह्याच्या तालुक्याच्या गावातील थोडी लहान हॉटेले काय, गुणवत्तेत सर्व सारखीच असतात, काही फरक नाही. माझे तरी नशीब पहा ना, मला कोठेही गेले तरी बहुधा तिसऱ्या मजल्यावरचीच खोली मिळते. लिफ्ट नावाचा प्रकार क्वचित एखाद्या ठिकाणी. मग तीन जिने चढायचे उतरायचे. एखादा वर गेला की खाली येण्याची इच्छा होतच नाही. मॅनेजर नावाचे संभावित गृहस्थ प्रत्येक ठिकाणी असतातच. मी तर गयावया करून त्यांच्या खालच्या मजल्यावरची खोली द्या अशी विनंती केली तर ते शांतपणे सांगतात, तुम्ही काळजी करू नका साहेब, नुसती रूममधील बेल वाजवा बस, आमचा माणूस येईल आणि काय पाहिजे ते आणून देईल. पहिल्या पहिल्यांदा मॅनेजर नावाच्या या माणसाबद्दल मला फार विश्वास वाटायचा. तो म्हणेल तसे असेल बहुधा, होईल सर्व व्यवस्था असे वाटायचे. पण अनुभवांती तो विश्वास आता खलास झाला आहे. बहुतेक हॉटेलात बेल वाजवली तरी लवकर कोणीही उगवत नाही. आपण वारंवार बेल वाजवून शेवटी दमतो आणि नाद सोडून देतो. दुसरे काहीतरी करून वेळ भागवतो. मग बऱ्याच वेळेला मग बऱ्याच वेळाने भक्ताची पूर्ण कठोर परीक्षा घेतल्यानंतर शेवटी परमेश्वराने प्रकट व्हावे तसा तो प्रकट होतो आणि मग गंभीर मुद्द्याने विचारतो, काय पाहिजे साहेब? एकदा तर इतका उशीर झाला होता की आपल्याला काय पाहिजे होते हेच मला आठवेना. मला कदाचित चहा कॉफी हवी असावी, पण बराच वेळ त्याची वाट पाहून तीन जिने उतरून खालच्या हॉटेलातली कॉफी पिऊन मी परतही आलो होतो. इतकेच नव्हे तर माझी दाढी अंघोळही झाली होती. दुपारची चहा कॉफी खाली जातानाच सांगून ठेवावी की काय असेही धूर्तपणे मला वाटून गेले, पण तसे सांगण्याचे धैर्य मला काही झाले नाही. एकदा तर मी दोन तीन वेळा चहा कॉफी सांगितल्यावर एका हॉटेलातील वेटर नावाच्या पोक्त माणसाने मला बजावूनच सांगितले, काय पाहिजे साहेब, एकदाच सगळं सांगून टाका, मला पुन्हा पुन्हा वर येणं होणार नाही.
त्याला त्रास दिल्याबद्दल मला वाईटच वाटले. खरं म्हणजे मी त्याला खरं म्हणजे मी त्याची क्षमाच मागणार होतो, पण तो कामसू माणूस ताबडतोब निघून गेल्यामुळे ते राहिलेच. सकाळच्या वेळी तर प्रत्येक खोलीतून घंटेचा गजर होत असतो आणि ही स्थितप्रज्ञ मंडळी शांतपणे काम करीत असतात. त्यांना कसलीच घाई नसते. हे चालायचेच. रोजचीच या मंडळींची ही कटकट आहे असा भाव त्यांच्या मुद्रेवर उमटलेलाच असतो. खोलीला स्वतंत्र बाथरूम असली की पूर्वी मला अगदीच आनंदी आनंद व्हायचा. बाथरूममध्ये सर्व सोयी असणारच असे तेव्हा मी गृहीत धरून चालत असे. पण आपल्या हॉटेलमधील प्रत्येक बाथरूमला स्वतःचे स्वतंत्र अस व्यक्तिमत्व असते. एका हॉटेलात बाहेरच्या मुख्य दरवाजाला दरवाजालाच कडी लागत नव्हती, तर एका हॉटेलात माझ्या बाथरूमलाच आतून दार लावण्याची सोय नव्हती. बरोबर पत्नीसारखी महत्त्वाची व्यक्ती खोलीत असल्यामुळे दार तसेच लोटून आंघोळ करणे हे सुसंस्कृतपणाचे दिसले नसले तरी पत्नीने तर आंघोळ करण्याचे नाकारले असते. शेवटी मी या संकटावर यु युक्ती शोधून काढली. तिला मी सांगितलं, तू आंघोळ करून घे, मी दाराबाहेर कॉरिडॉरमध्ये पहारेसार <laughs> पहारेकऱ्यासारखा उभा राहतो. अगदी खडा पहारा, तू काळजी करू नकोस. आणि तुम्ही तेच करायचं, फक्त तू कॉरिडॉरमध्ये नको थांबू, खोलीत थांब म्हणजे झालं. तोपर्यंत मी घाईघाईने स्नान आटोपतो. ही युक्ती तिला पसंत पडली, कारण निरुपायच होता. अशा रीतीने आम्ही उभयंतांनी त्या दिवशी त्या हॉटेलात मंगल स्नान करून दिवस साजरा केला. आंघोळीसाठी बाथरूममध्ये पाणी नावाची गोष्ट सतत असणे असते हेही हॉटेलवाले अनेक वेळा विसरतात. नळ सोडून पाहावा तर सर्वत्र ठणाणा असतो. काही वेळेला तर स्थानिक म्युनिसिपाल्टी म्युनिसिपाल्ट्या फार विनोदी पद्धतीने वागतात. पाण्याची वेळ झाली तरी नळाला पाण्याचा पत्ता नसतो. विजेचे दिवे जातात, त्यातून अंधारात बसण्याचा आनंद तर काही वेळा मिळतोच, पण पाणी वरच्या टाकीत न चढल्यामुळे त्या दिवशी टाक्याही रिकाम्या झालेल्या असतात. सर्व हॉटेलभर हाहाकार माजलेला असतो. या सामुदायिक दुःखात आपण वैयक्तिक दुःखाचे आपल्या वैयक्तिक दुःखाचे महत्त्व ते काय? नळाला थंड पाणी, गरम पाणी अशा वेगवेगळ्या तोट्या असल्या तरी गरम पाण्याच्या तोटीतूनच गरम गरमच पाणी येईल अशी मुळीच शाश्वती नसते. त्यातूनही गारच पाणी येते आणि सर्व समभावाचा आनंदही अनेक वेळा मिळतो. बाथरूममध्ये शॉवर नावाची वस्तू फार धोकादायक असते. ती जर डोक्यावर दिसली तर फार जपून हालचाल करावी लागते, कारण कुठली तोटी फिरली की शॉवरचा वर्षाव सुरू होईल याची खात्री नसते. एखाद्या बेसावध क्षणी अचानक शॉवरच्या पाण्याचा वर्षाव सुरू होतो आणि तुम्ही सचैल स्नान केल्याचे पुण्य पदरात पाडून घेऊ शकता. दिल्लीच्या एका हॉटेलात तर एकदा डोक्यावरचा संपूर्ण पंखाच धाडकन खाली कॉटवर पडला. सुदैवाने मी त्यावेळी कॉटवर नव्हतो, खोलीच्या बाहेर होतो. नाहीतर हा लेख लिहिणे जरा कठीणच गेले असते, कारण कपाळमोक्ष होण्याइतका तो पंखा जड आणि मोठा होता. चित्रपट लेखनासा लेखनासारखे महिना महिना चालणारे काम घरी करता येत नाही. त्याला शांतपणा, निवांतपणा लागतो. हॉटेलमध्ये स्वतंत्र खोली घेतली की हा शांतपणा मिळतो अशीही माझी कित्येक दिवस समजूत होती. पण अनुभवाने आता तीही नाहीशी झाली आहे. हॉटेलातही सतत दुरुस्त्या, मोडतोड हे प्रकार चालत असतात. बाहेरही सतत कसले तरी आवाज होत असतात. विशेषतः शेजारी नावाचा प्राणी हा आपल्या घरापाशी जसा असतो तसाच हॉटेलातही असतो. आसपासच्या खोलीत राहणारे हे आपल्या तात्पुरते शेजारीच असतात. त्यांच्या नाना उद्योगांचा उद्योगांचाही आपल्याला ताप होतच असतो. एकदा कोल्हापूरला एका चित्रपटाचे चित्रीकरण चालले होते. आम्ही रात्रीचे चित्रीकरण संपवून रात्री तीन वाजता हॉटेलवर आलो. आता सकाळी दहापर्यंत चांगली ताणून द्यायची असा विचार केला. तास दोन तास पडलो असेल पडलो असेल नसेल तेवढ्यात दणादणा करून कोणीतरी दार ठोठावले. चडफडत मी उठलो, दार उघडलो दार उघडले. बघतो तो दारात हॉटेलचा पोरगा उभा. तो म्हणाला, शेजारच्या खोलीत नवरा बायको पोरं हाईत साहेब, रातीच आल्यात. बरं मग? मी विचारलं. आत्ता लगेच आंघोळ करून त्यांना लग्नाला जायचंय. माझी हरकत नाही त्यांना लग्नाला जायला. मी मान हलवली. खुशाल जा म्हणावं. तसं नाही साहेब. मग? त्यांच्या बाथरूममधला नळ बिघडलाय, तिथं पाणी येत नाही. तुमच्या बाथरूममधलं पाणी नेऊ का? लग्नासारख्या मंगलप्रसंगी स्नान करून कार्यालयात जाणे हे केव्हाही योग्यच. मी नाही कसं म्हणणार? ने बाबा, खुशाल ने. नंतर दोन तास माझ्या खोलीतून ती मंडळी बादल्या बादल्या भरून बादल्या भरभरून पाणी नेत होती आणि मी चुरचुरणारे डोळे पुसत त्यांच्या या उद्योगाकडे असहाय्यतेपणे बघत होतो. काय सांगायचं! पुण्यातल्या एका हॉटेलात असाच रोमहर्षक प्रसंग घडला. मी चित्रपटकथा लिहित लिहित होतो तेवढ्यात दार वाजले. दार उघडल्याबरोबर चार पाच मंडळी आत घुसली. त्यांच्या हातात काठ्या, सळई. मी घाबरलोच. त्यात हॉटेलचे नोकर होते आणि काही अनोळखी चेहरे होते. ती मंडळी शेजारच्या खोलीत उतरली होती. त्यांची लहान मुलगी खोलीत अडकली होती. तिने आतून कडी लावली होती आणि आता तिला ती उघडता येत नव्हती. तिचे रडणे चालू होते. माझ्या खोलीच्या व्हरांड्याला त्यांच्या खोलीची एक खिडकी आणि दार जवळ होते, म्हणून काठी घालून दार उघडण्याचा प्रयत्न बराच वेळ चालू होता. तासाभराच्या प्रयत्नानंतर त्यांना यश आले आणि कडी एकदाची निघाली बुवा. तोपर्यंत अनेक मंडळींनी माझ्या खोलीचा कब्जा घेतला होता. लेखन हा प्रकार अशक्यच होता. सारांश काय? हॉटेल ही वस्तू आपल्या घरासारखीच असते. घरात आपण अनेक अडचणी सोसून राहतोच ना, तसेच हॉटेलातही होम अवे फ्रॉम होम हे हॉटेलचे ब्रीदवाक्य अगदी खरे आहे. धन्यवाद मंडळी. ही हे कथावाचन तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोभ असावा.